त्याचबरोबर आमचे मगातपासून ज्यावेळीपासून कुस्ती सुरू आहे, जो पंचांचा कारभार सांभाळला जातो तो पडद्यामागचे सर्व हिरो व आमचा सर्व सहकारी सचिन अण्णा पुजारी यांच्या सर्व टीमच्या हस्ते ही कुस्ती लावण्यात आलेली आहे.
कुस्तीला सुरुवात झाली. आर्या नवनाळे विरुद्ध श्वेता पाटील आणि श्वेताने सलामीलाच कब्जा घेतला आर्याचा. हे पहा, बोलणारे बोलणारे जरा शांतता राखा, विनंती शांतता राखा. हे मैदान आहे.
2 नंबरचे पैलवान ताबडतोब तयारी करून आत यायचे आखाड्यापाशी.
हो हो हो, निखिल तो आत आहे आणि निखिल माने तो आता एका सेल्फीला 50 रुपये चार्जेस ठेव. फार मोठा चाहता वर्ग आहे निखिल मानेचा. आणि लपेट लावण्याचा प्रयत्न होता, हुकलेला आहे श्वेताचा. काकेत हात गेल्याबरोबर लपेट लावली जाते आणि कब्जा घेतलेला आहे आर्या नवनाळेने. श्वेता खालोर वरती आलेली आहे. चकार गर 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 फिरायला लागला, काटा खालतीवरती व्हायला लागलेला आहे. दोन तुल्यबळ पैलवान लढायला लागलेले आहे. सहजासहजी घडत नाही. मगाशी सांगितलं आता चूल आणि मूल राहिलं नाही.
2 नंबरचे पैलवान
मुली दंड ठोकायला लागलेली आहे. अंकिता आलेली आहे. रशिता सूर्यवंशी, रशिता सॉरी रक्षिता.
रक्षिता, रक्षिता आत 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 बा.
निखिल तू इकडे माईकशी. शबास. पुन्हा समोरासमोर कुस्ती आणि पुन्हा कब्जा घेतला
एक एक ही 2 नंबरची कुस्ती.
श्वेताने.
हा, याच्यानंतर एक हरियाणा विरुद्ध पंजाब ही कुस्ती आहे मोठी. एक मिनिट टायमिंग द्या, वेळ टायमिंग द्या.
श्वेता आर्या 1 मिनिटाचं टायमिंग. एक एक सेकंद भूतकाळात जमा व्हायला लागला. वक्त किसी का इंतजार नहीं करता, वक्त किसी का गुलाम नहीं होता.
सोडो
आणि पंचाचा निर्णय.
ए घ्या. ए बाय, ए चला
जरा टाळ्या करा दोघींसाठी.
आत येतो.
कुस्ती बरोबरीत सोडवलेली आहे. दोघींचा कौतुक.
पंच म्हणून तानाजी बनगर हे राहतील 2 नंबरच्या कुस्तीला.
अतिशय चांगली कुस्ती. तानाजी बनगर पंच म्हणून आखाड्यात या.